धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी करमाळा शहरातील बायपास मार्गावरील जुन्या उड्डाणपुलावरती चढून सनी स्टाईलने एका कार्यकर्त्याने आंदोलन सुरू केले आहे. साधारण एक तासभरापासून संबंधित व्यक्ती ही उड्डाणपुलावरती असून जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रशासन कॉल जोडू देत नाही तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यांना खाली घेण्यासाठी करमाळा पोलीस प्रशासन प्रयत्न करत आहे, मात्र संबंधित व्यक्ती ही खाली येत नसल्याचे दिसत आहे. संबंधित व्यक्ती याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली असून धनगर समाजाचे सरकारने फसवणूक केली आहे, त्यांना अद्यापही आरक्षण दिलेले नाही. आरक्षणाची घोषणा करूनही धनगर समाजाला कायम दुय्यम स्थान दिले जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यावेळी समाज बांधव देखील संबंधित तरुणाला खाली घेण्यासाठी विनवणी करत आहेत, मात्र जोपर्यंत मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी संवाद होत नाही तोपर्यंत मी खाली येणार नाही, अन्यथा आत्महत्या करेल असा इशाराही ते देत आहेत. संबंधित व्यक्ती ही उड्डाणपुलावरती पडीक असलेल्या उड्डाणपुलावरती चढून हे आंदोलन सुरू केलेलं आहे. साधारणतः तासभरापासून संबंधित व्यक्तीने हे आंदोलन सुरू केले असल्याने त्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकही गर्दी करू लागलेले आहेत. संबंधित व्यक्तीला खाली घेण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत. प्रशासनाकडून देखील त्याची विनवणी सुरू आहे, मात्र संबंधित व्यक्ती अद्यापही खाली आलेली नाही. नगर सोलापूर मार्गावरून वाहतूक या ठिकाणावरून होते, त्यामुळे काही ठिकाणी वाहनं देखील थांबत आहेत. संबंधित व्यक्ती ही कधी खाली येणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाजाला शब्द दिला होता की धनगर समाजाचा एस टी आरक्षणाची अंमलबजावणीचा प्रश्न मिटवतो. देवेंद्र फडणवीसांना दोन हजार चौदाच्या अगोदर दिसत होतं धनगरांवर अन्याय झालेला, पण सत्ता आल्यापासून देवेंद्र फडणवीसांना दिसत नाही धनगर समाजावर अन्याय झालेला. आज गेल्या महिन्यापूर्वी मी महिन्या पंधरा दिवसाच्या मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल करायची मोहीम हाती घेतली होती. मुख्यमंत्र्यांना धनगर समाज बांधवांनी माझं ऐकून साडेबारा लाख मेल केले. देवेंद्र फडणवीसांनी त्या मेलचं उत्तर दिलं नाही, त्या मेलचं उत्तर दिलं नाही, आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, म्हणून या ठिकाणी मी चढवतो पहिल्यांदा चढवतोय.
नेते कोण
नेते कोण नाही, स्वतः होतो थोड्या समाज बांधवांची बातमी. आणि त्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांना बारा लाख मेल पाठवले होते. मुख्यमंत्र्यांनी त्याला जबाब दिला नाही म्हणून ही करायची वेळ आली. एक तर या ठिकाणी प्रशासनाने मुख्यमंत्र्याला फोन लावून जबाब विचारायचा, नाहीतर माझ्या अंत्ययात्रा घेऊन जाईल. हे आंदोलन जोपर्यंत मुख्यमंत्र्यांना फोन लागत नाही तोपर्यंत नाही तर माझ्या हाती येतात दोनच पर्याय. गेल्या तासापासून बसलोय वरती.
कोण कोण आलं प्रशासनाकडून? कोण आलं?
प्रशासन तर अजून कोण आलेलं दिसत नाही.
पोलीस प्रशासन तुम्हाला विनंती करताय का?
पोलीस प्रशासन विनंती करतंय, परंतु पोलीस प्रशासन ठोस असं काय पाऊल उचलत नाही. प्रशासनाने फोन लावावा, ज्याच्याकडे अथॉरिटी आहे त्यांनी लावावा. कुणाकडे तरी अथॉरिटी असेल ना मुख्यमंत्र्यांना फोन करायची, का विचारायची की बाबा ही अशा अशी लोक आमच्या आंदोलनाला बसले. आणि पोलीस समाज बांधवांचा विषय हा.